सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर ताईनो, आदिती अनुष्का स्कूलला गेले, बरंच आता 12 साडेबाराचं टायमिंग झालेलं आहे. आणि मी मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये सारखी तुम्हाला म्हणते की मुंग्यांनी वैताग आणलाय, मुंग्यांनी वैताग आणला, इतका मुंग्यांनी वैताग आणलाय की रव्याला मुंग्या झालेल्या, बदामाचा डब्बा मी इथं ठेवलेला तर त्यात मुंग्या झालेल्या, तर त्यातले 12 ते 15 बदाम मुंग्यांनी असे खाल्लेले की वरचा पापुंद्राच नुसता शिल्लक राहिलेला, एवढ्या इथं मुंग्या झालेल्या. म्हणजे एक लाईनच अशी वरून आलेली, पूर्ण या बाथरूमवरून मागून लाईन आलेली. तर म्हटलं आज हे काढलंच पाहिजे. शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे ठेवले तर त्यालाही मुंग्या लागलेल्या, शेंगदाणे भाजून ठेवलेला एक डबा होता त्याला पण, आणि दिसतंय की मला पण, मी काय तिथल्या तिथं अशी फडकं मारायची, पुसायची आणि ठेवायची. दुपारच्या वेळेस काय मी जास्त किचनमध्ये नाही आली की झालं. मुंग्यांनी इतका त्रास दिलेला ना, कसं काय ह्यावेळेस एवढं मुंग्यांनी किचनमध्ये हे केलंय. तर म्हटलं नाही आज सगळं बदलूया, म्हणजे पेपर बदलूया, झाडून काढूयात, बारीक बारीक जी जळमाट आहेत ना तीही काढूयात.
तर बघा ताईंनो, तुम्हाला ती लाईन तिथनं ह्याच्यात दिसणार नाही कॅमेरामध्ये, तशी फेंट दिसेल. इतकी तिकडून मुंग्यांची लाईन, हिकडून हिकडं खाली गोड, काय मी गोड ठेवलंय त्याला सगळ्याला एवढी मोठी लाईन लागली ना. तर आता त्याच्यासाठी एकच उपाय, हा खडू, म्हणजे क्रेझी लाईन्स असतात ना, क्रेझी लाईन्स खडू कॉक्रोचचे असतात, पण ह्यानी मुंग्या पण जातात. तर हा नवीन आणलाय, कारण जर जेव्हा असं क्लिनिंग करणार तर नवीनच असं आणून लावा, कारण जुन्या ह्याच्यातनं त्याचं हे गेलेलं असतं. माझा जुना खडू एवढा असा आहे, तात्पुरत्या मुंग्या जात होत्या ओढला की, म्हणून मी नवीन आणला. आणि आता झाडत झाडत काय करणार आहे, पहिल्यांदा सगळं झाडणार आहे, पुसून घेणार आहे आणि मग हा खडू सगळीकडे ओढणार आहे, मग मात्र मुंग्या नाही देणार मला माहिती.
तर कॅमेरा मी ट्रायपॉडला लावलेला, त्याच्यामुळे जवळून तुम्हाला मुंग्या दाखवल्याच नाहीत. म्हणजे इतकी जाड अशी थिक लाईन होती ना, म्हणजे काय बोलायचं कामच नाही. तर घालवल्या तरी येतच होत्या, म्हणून म्हटलं आज हे काढायला घेतलं. तर सगळ्यात पहिल्यांदा वरचा कप्पा जो होता ना मोठ्या डब्यांचा, म्हणजे हा उन्हाळ कामांचा डबा आहे, तर ते काढले, तिथला पेपर बदलला, तिथंसुद्धा सगळं पुसून घेतलं, जळमाटं काढून झाडून घेतलं आणि मग तिथं पेपर नवीन अंतरला, त्याच्या खालीसुद्धा ह्याचे लाईन ओढल्या, जी काही तुम्हाला मी आता खडू दाखवला ना तो. आणि हा एक जर्मनचा डबा मोठा आहे बरं का, एकदमच मोठा आहे. तर पापड केल्या केल्या बघा एकदम असे फुगीर असतात ते, असे मग बारक्या ह्याच्यात बसतच नाहीत. मग सगळे पापड जे होते ना केल्यानंतर ह्या जर्मनच्या डब्यात मी मोठ्या ठेवलेल्या, पण आता मात्र बघा एक 15 दिवस झाले की मनानं ते पापड असे मऊ होतात, मऊ तर नाही होत पण का काय माहिती ते खाली बसत जातात, मग ते बसलेले होते. तर हा मेन माझा नेहमीचा पापडाचा स्टीलचा डबा आहे. तर मग म्हटलं चला ह्यातले पापड त्यात ठेवूया आणि बाकीचे उरले तर पिशवीत दुसऱ्या डब्यात ठेवता येतील. पण हा जर्मनचा डबा मला खाली लागतो, कारण ह्याच्यात बरंच सामान, मोठी साखर, तांदूळ एकदम 10 किलो आणले किंवा आणखीन काही मोठमोठे जर पॅकेट असली तर ती ह्या डब्यात बरोबर मावतात, म्हणून मग हा डबा मला मोकळा किती दिवस झालं करायचा होता.
पापड बनवल्यापासून तो डबा मी वरतीच ठेवलेला, आता तो मोकळा झाला. मागच्या वर्षीची अगदी चुरा थोडा राहिलेला तो आणि आत्ताचे थोडे एक 10-12 पापड आहेत ना ते राहिले, मग ते प्लास्टिकच्या पिशवीत ठेवले आणि बाकी सगळं भरून घेतलं. इथला पेपरसुद्धा काढला. जसं की म्हटलं किचनमध्ये काही घासा पुसायचं नाही आहे त्यानं, पण मुंग्यांनी मात्र ना डोकं उठवलं खरंच. कॉक्रोचसुद्धा नाही, माणूस कॉक्रोचनी तरी म्हणजे आपल्या गृहिणींना माहीत आहे कॉक्रोच झाले घरात की काय डोकं फिरतं किंवा सगळ्यांनाच ते इरिटेड कसं होतं आणि किती त्रास होतो काढायचं माहीत आहे. फ्लॅटमध्ये किंवा मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये अशी जी पॅकबंद घरं असतात त्यात जर झालं तर ते पेस्ट कंट्रोल किंवा असं खूप जास्त काय काय गोष्टी कराव्या लागतात आणि खूप नुकसान होतं. तर इथे काहीच नाही बघा, ना कॉक्रोच ना कसलं काहीच नाही. पाल तेवढी येते कारण आपलं किचन ओपनमध्ये, मी नेहमी सांगते मागं पण एक खिडकी आहे मोठी, दरवाजा इकडं खिडकी आहे, किचनला 2 खिडक्या आणि 2 दरवाजे आहेत. मग बघा तुम्ही किती व्हेंटिलेशन आपल्या किचनमध्ये आहे. त्याच्यामुळं कधी असं चिमणीची किंवा कधी अशी गरज लागणारच नाही. तर मग फक्त पाल तेवढी मग ती ओपन असल्यामुळं बाहेरून येतेच. तर बघा इकडे वरचा कप्पा सगळा पहिल्यांदा क्लीन केला स्वच्छ, वरचं जळमाटं नव्हती झाडलं आणि डब्यांची जी वरची कागद होती ना, आता उन्हाळा म्हणजे की धूळच धूळ. आत्ता मी हे सकाळी दुपारी काम केलं ना तर संध्याकाळी मी तिथं हात फिरवला बरं का, तर तिथं ना धुळीचा एक लाईन तयारच झालेली. आता वरचा कप्पा क्लीन करते. कधीही कोणतंही काम करताना काय करायचं, जर तुम्हाला जास्त पसारा काढायला म्हणजे बघून टेन्शन किंवा असं चिडचिड होत असेल तर जिथल्या तिथं एक एक कप्पा क्लीन करायचा, तो ठेवून द्यायचा, एक एक गोष्ट काढायची ठेवायची. तर आता बघा वरचा जो कप्पा होता मोठ्या डब्यांचा तिथे काय मी ते वॉल स्टिकर लावलेलं नव्हतं, मग ते पेपर अंथरला तिथे नवीन आणि बाकीचं ठेवलं. हे जे बाकीचे कप्पे आहेत ना तर इथं सगळं मी ते वॉल स्टिक मिळतं ना वॉलपेपर ते लावलेले आहेत. तर तो इतका छान आहे ना, त्याच्यावर नुसतं मऊ कात्याने असं थोडंसं लिक्विड घेऊन असं पुसलं घासलं ना तर एकदम छान निघतं. बघा दोन्ही कप्पे मी त्या लिक्विडनं म्हणजे भांडी घासायचं थोडंसं मगात लिक्विड घेतलं, पाणी घेतलं, मऊ जो स्क्रब असतो ना तो घेतला आणि तो सगळं घासून टाकलं. आणि नंतर ओल्या कापडानं बघा असं पुसून घेतलं, त्याच्यानंतर सुक्या कापडानं सुद्धा. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ना ह्या सुद्धा स्वच्छच आहेत, अजिबात घासायची गरज नाही. फक्त टोपणांवरती थोडीशी धूळ बसलेली म्हणून म्हटलं नको घासायला, कारण उगाच काय त्यात अर्थच नव्हतं, ते स्वच्छ होतं. मग त्या पण पुसल्या ओल्या कापडाने आणि ठेवून दिल्या. एक महिनाभरानं घासल्या तरी चालतील ती, पण आता सध्या तरी असंच मी ठेवलं. आणि त्यात माझा आता गुढीपाडवासुद्धा येणार आहे पुढच्या रविवारी, तर त्याचंही क्लिनिंग माझं झालेलं आहे. म्हणजे मला बरं वाटलं की ठीक आहे, त्या मुंग्यांनी माझं ते पण करून टाकलं. तर इकडे जे काही प्लास्टिकचे डबे आहेत ना ते सुद्धा घासले आणि घासले नाहीत, पुसले. तर कायम बघा भांडी घासायचं लिक्विड किंवा काहीतरी असं एक मगात पाणी घ्यायचं आणि थोडंसं त्यात ओतायचं, काही डिटर्जंट टाका तुम्ही, कोणतं लिक्विड किंवा आपलं हे असतं बघा वॉशिंग मशीनमध्ये टाकायचं कपड्यांचं लिक्विड, ते थोडं घ्यायचं, त्याने अशी डबे स्वच्छ पुसायचे, म्हणजे अगदी थोडं घ्यायचं आणि त्यानं कापड ओलं करून घ्यायचं, डबे पुसायचे, एकदम घासल्यागत चकाचक निघतात अगदी. म्हणजे तुम्हाला ही टीपच आहे. आपण कसं एक 2-4 महिन्यातनं हे सगळं घासतो पुसतो बघा, या पद्धतीने झालं सुद्धा, म्हणजे असं दिसतंय ना तुम्हाला आता एकदम घासल्यासारखं. आणि नंतर बघा इकडे माझ्या एवढं सगळं काढलं आणि पुन्हा ना हे काम करण्याच्या नादात खडू वडायचा सगळा राहिलेला, म्हणून मी डोक्यावर मारून घेतलं की कसं काम करताना असं हे होतं ना पुढं मागं समजत नाही कधी कधी. मग परत एकदा वरून साईडून सगळ्या अशा लाईन वगैरे मारल्या म्हणजे बऱ्यापैकी, आणि चांगलं असं म्हणजे आता किचन व्यवस्थित दिसायला लागलेलं या पद्धतीनं. तर किचन म्हणजे जो काय आपला किचन काउंटर आहे तो अगदी भांड्यांच्या ह्याच्या जवळच आहे, त्याच्यामुळे ती तिथं ठेवायचा पसारा आणि तिथनं काढायचा आणि इकडे ठेवायचा, मग मला एवढं लोड जात नाही. आणि वरचेवर वरचेवर म्हणजे मी करतच असते म्हणून डीप क्लीन असं होत नाही. त्यात माझं कसं झालं किचनमध्ये, माझ्या किचनमध्ये तुम्ही बघू शकताय भांडी, जेवढी भांडी तुम्हाला इथं किचनवरती दिसतेत ना तेवढी ही जे बाथरूम दिसते ना त्या बाथरूमच्या वरती बॉक्सेस भरून त्याच्या 4-5 पट्टीनं वरती भांडी ठेवलेली आहेत, ठिकी भरलेली आहेत, बॉक्स भरलेले आहेत, खूप साऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू सगळं माझ्याकडे. असं कोणतीही गोष्ट नाही की ती मला म्हणजे माझ्याकडे नाही आहे, सगळी भरपूर भांडी आहेत. आणि आता मला खरंच वैताग आलेला आहे भांड्यांचा, असं वाटतंय नको बाबा नकोच झालेले आहेत, कुणाला तरी आता देऊन टाकावी. आणि तसंच एक दिवस होणार आहे, मी बघणार बघणार नाही तर मी सरळ सगळं जेव्हा वरचं काढीन, जेव्हा काहीतरी पुढं मागं बदल घडेलच की, तेव्हा सगळं मी ते देऊन टाकेन कोणाला तरी. तसंच माझं झालेलं आता माइंड असं. तर इकडे आता ना मी तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप बघा सगळंच काढलं, सगळे डबे पुसले. आणि आता इकडं हे रॅक आलेलं आहे. तर हे रॅक पण काय इतकं होत नाही घाण, कारण असं मी वरचेवर पुसत असते आणि थोडं चिकट झालेलं म्हणून म्हटलं जरासं पुसावं. तर ते लिक्विडचंच पाणी, जसं की म्हटलं भांडी घासायचं लिक्विड, विम लिक्विड मी घेतलेलं आणि त्या लिक्विडनंच बघा जागेवर पुसून काढलं. म्हणून मी म्हणते की वरचेवर ही कामं जेव्हा आपण किचनमध्ये करतो ना तेव्हा कॉक्रोचचा, हे बघा घाण नसतं काही नसतं, प्रश्न होतो कॉक्रोच झाले ना, जेवढं तुम्ही क्लिनिंग नाही करणार तेवढं ते कॉक्रोचांनी भरतंच नाही. बघा महिनाभर तुम्ही अजिबात किचनमध्ये काहीच करू नका, बघा तुम्हाला कुठेतरी असा गच्च कॉक्रोचांचं हे गावतं ना, त्याच्यापेक्षा असं वरचेवर क्लीन केलेलं बरं असतं. आता हे रॅक पण अगदी हलकं फुलकं आहे, हे पण मी सारखं वरचेवर बाथरूममध्ये नेऊन घासते, कारण मला ते काढताही येतं लावताही येतं, असं काय एवढं जड नाही आहे हे. पण आता सध्या स्टील सगळं त्याचं बघितलं ना तर सगळं क्लीन होतं, काय घाण वगैरे नव्हती. म्हणून मग त्या ओल्या कपड्याने असं दाबून दाबून ना छान पुसलं तर तेही चकाचक तुम्हाला दिसत असेल. आणि इथं सुद्धा जे काही नवीन पेपर आहे ना ते सगळे घातले. आधीमध्ये जिथं जिथं आपण किचनमध्ये पेपर वापरतो ना ताईंनो, तिथं सगळा पेपर हे करायचा, म्हणजे बदलत राहायचं. अगदी 10-12 दिवसांनी म्हटलं तर पेपर तुम्ही बदला, बघा काही होत नाही. तर तिथे सुद्धा थोडा थोडा खडू साईडून ओढला आणि इकडे नवीन जो पेपर आहे ना न्यूजपेपर, तो आता घालून घेते. तर किचन ओट्यावरती बघितलं का एवढा सगळा पसारा दिसतो, एवढंच रॅक ते, पण त्याच्यात किती बघा आहेत. तर ह्या सुद्धा बरण्या सगळ्या मी घासलेल्या होत्या, त्याच्यावर सुद्धा एक कापड असं धुळून नुसती पुसून घेतली आणि मग त्या पण ठेवून दिल्या. किराणा सगळा सामान भरलेला आहे, पण माझं हे राहिलेलं होतं म्हणून मी भरला नव्हता. आता किराणाचं सामानसुद्धा भरून घेते, म्हणजे भरण्यातनी भरून घेते. आणि इकडं आजूबाजूला खडू, सगळीकडेच खडू लावला, भरपूर खडू. नंतर ती लाईन शोधून काढली मी की कुठून मुंग्या येत आहेत आणि तिकडून सुद्धा बघा मी खडू ओढला आणि मुंग्या गायब झाल्या. आता संध्याकाळी वॉइस ओव्हर देते किचनमध्ये, तर अजिबात कुठेही मुंग्या नाहीत. आणि असा खडू ओढला ना तर कॉक्रोचसुद्धा होत नाही. ॲक्च्युली तो खडू जो आहे तो कॉक्रोचच आहे. आणि छोटे छोटे बघा ते स्पायडरमॅन येतात ना, तर ते सुद्धा होत नाहीत खरं तर खडू आपण ओढत राहिला तर. तर सगळी भांडी झाली आणि सगळी बघा व्यवस्थित लाईनशीर मांडली. आणि प्रत्येक वेळी वाट्या अशा मी सुट्ट्या सुट्ट्या मांडायची एकसारख्या. आता ना धूळ येते करते म्हणून ना एकात एक एकात ते गट्ट करून असं म्हणजे पेले वाट्या सगळं एकत्र असं ठेवलं, असं मांडत बसली नाही. नाहीतर माझं कसं असतं व्यवस्थित सुबक असं ते मांडत राहायचं, म्हणजे लाईन टू लाईन, नाहीतर मग कसं तरी दिसतं. तर बघा सगळं असं मांडून झालं आणि अशी घाण अशी काही कचरा असा काही ढीगभर निघाला नाही. फक्त ते पेपर जे मी काढलेले होते ना सगळे तिथं टाकलेले, ते त्याचा सगळा कचरा झाला. आणि पिठांच्या डब्यांच्या इथं तर तिथलं तर रोजच व्यवस्थित झाडून पुसून नाही घेतलं ना तर, कारण मी पीठ तिथंच चाळते, मग तिथलं जरासं उडतं म्हणून मग तिथल्या तिथं ते क्लीन करावंच लागतं. तर अशा पद्धतीनं आपण कधीही किचन वगैरे म्हणजे वरचे वर करत राहिलो. माझं तर असतं सारखं, कारण माझा दिवसच त्या किचनमध्ये जातो. काही पण म्हणा, खरं सांगते मी माझं सगळं काम 11-12 वाजेपर्यंत आवरते. आदिती अनुष्का स्कूलला गेल्यानंतर सगळं झालं माझं, जेवते वगैरे 2 तास दुपारी मोबाईलचं काम करते. आणि तुमचे कमेंट्स असतात, कमेंट्सला तेवढे मी रोजच्या रोज रिप्लाय देते, कारण मला त्या कमेंट खूप अशा माझ्या हृदयाच्या इथंपर्यंत असतात, म्हणजे मलाच आवडतं. मी कुणाची कमेंट कधीच नाही सोडत, कधीच रिप्लाय दिला नाही असं होत नाही, मलाच आवडतं. त्याच्यामुळे A to Z ह्याला मी रिप्लाय देते. तर दुपारी 2 वाजेपर्यंत मी रिप्लाय देते, 2 वाजेपर्यंत. परत मी 2-2:30ला किचनमध्ये येते आणि मग पुन्हा माझं किचनमध्ये सुरू होतं, म्हणजे काम चालूच होतं, ते किचनमध्येच मी असते. त्याच्यानंतर बघा एवढं सगळं क्लीन केलं, तुम्ही बघितलं सगळा केर सगळं फेकून दिलं. आणि आता इकडे का नाही लाईटचे बोर्ड आहेत ना ते तेवढे घासते, तर ते सुद्धा त्या लिक्विडच्याच पाण्याने बघा मी असे घासून घेतले आणि ओल्या कपड्याने पुसून घेतले, ते सुद्धा एकदम पांढरे शुभ्र चकाचक. आणि नेहमी तुम्ही पाहताच की ह्या उजेड किंवा मागून सगळं आहे ना वारं येतं, त्याच्यामुळं किचन एवढं असं चिकट चिवट माझं होत नाही. नाहीतर मग आता शहरातला राहणारे किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांना बघा चिमणीची ती गरजच लागते, म्हणजे त्याच्याशिवाय ते होऊ शकत नाही. तसं आपल्या किचनला काही चिमणीची गरज नाही. सगळं मी इकडून फोडणी दिले तर ह्या दारातनं वारं येतं, मी इकडं असली तर त्या, म्हणजे ते फोडणी दिलेलं सरळ बाहेर जातं हवेनं, कारण मी इकडचं पण दार, मागचं दार किंवा खिडकी सगळं उघडंच असतं. तर इकडे बघा पांढरं शुभ्र जरासं चोळलं ना तरी ते पांढरं शुभ्र झालेलं. आणि फायनली तिकडचा जो कप्पा होता ना तो झालेला. आणि आता इथला कप्पा करायचा किचनमधला. तर किचनमधलं तर माझं नेहमीच तिथं पसारा असतो, कारण इथं बऱ्याच गोष्टी माझ्या रोजच्या असतात, जसं की चपातीला लावण्याचा म्हणजे पिठाचा डबा, तेलाचा डबा, मसाल्याचा डबा आणि पोळपाट लाटणं हे हिथं ठेवत असल्यामुळे ना काय होतं की तिथल्या बाजूच्या वस्तूंना हात लागतो आणि अस्ताव्यस्त सगळं होतं. हे मटकीला मोड आणायचं किंवा अंडी बॉईल करायचं जे काही आहे ते, तर ते फक्त. आणि इडल्या केलत्या ना काल, तर इडलीचं भांडं वरती म्हणजे काढताना तिथला पसारा पुढं आलेला, म्हणून मग तोही ठेवून दिला आणि सगळं बघा व्यवस्थित दिलं, म्हणजे दिसतंय आता व्यवस्थित. कधी मी नेहमी म्हणते की कधी कधी काही जणांचं असं असतं की किचन विचन सगळं स्वच्छ असतं, फक्त काय होतं की अस्ताव्यस्त असतं. आणि ज्या ताईंची लहान मुलं आहेत ना तर त्यांना माझी खरंच म्हणजे बऱ्याच कमेंट येतात की ताई तुला एवढं कामाचा उरक आहे, पण मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, माझी पोरं तिन्ही जेव्हा बारकी होती ना तेव्हा कुणी नव्हतं, मी एकटी त्यांना सांभाळायला होते, कुणीच नव्हतं. एका सर्टन पॉईंटपर्यंत सगळी करतात आणि तिथून पुढं कुणीच नव्हतं, तिथून पुढं मीच त्यांना सांभाळलेलं आहे. तर माझ्या पण घरात इतका पसारा असायचा ना, कुठं खेळणी कुठं कपडे. मी नेहमी सांगते बापरे, माझं तेव्हाचं जर तुम्ही बघितलं असतं ना तर मला एखादे म्हटलं की बाईच्या जातीला आलीस का कुणाच्या जाती, म्हणजे कशाच्या ह्याला आले. पण मी तेव्हा वाईट वाटायचं मनाला की आपण घर नाही हे स्वच्छ ठेवलं तरी पसारा नाही हे नाही. पण तेव्हा माझी 3 मुलं होती म्हटल्यानंतर मला नाही ते शक्यच नव्हतं. आणि मी तेवढा त्या काळात विचार पण केला नव्हता, कारण मला आधी ती अनुष्काची मोठी जबाबदारी होती, कारण त्या दोघी जुळ्यात आणि तेजसही तेव्हा अगदी 5-7 वर्षाचा होता. तर माझं इतकं तेव्हा हाल व्हायचे ना, आता सुद्धा मी तुम्हाला ते सांगते तर मला भरून आले की ज्या वेळेला आपण एकटा असतो ना, कुणी नसतं ना, त्यावेळेला काय हाल होतात ते मला माहीत आहे. आणि एखाद्या लहान मुलं असणाऱ्या बाईचं तर होतातच होतात. चला मी नंतर ते सांगेन. फायनली तुम्हाला मी किचनचा हा कोपरा दाखवते. तर बघा व्यवस्थित सगळं न धुता, न पाण्याचा वेस्ट घालवता, न काय करता किचन आपलं व्यवस्थित स्वच्छ सुबक मांडणी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक जरूर करा, नवीन ताईंनी सबस्क्राईब करा. बाय.